नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथे भरणारा घोडे बाजार देशभर प्रसिद्ध आहे. साडेतीनशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या बाजारात दरवर्षी दत्तजयंतीनिमित्त मोठा उत्सव साजरा होतो. यंदा या बाजारात पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तमिळनाडू, आंध्र प्रदेश यासह देशभरातून एकोणीसशे घोडे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. पन्नास हजारांपासून ते पाच कोटी रुपयांपर्यंतच्या किमतीचे अस्सल जातिवंत घोडे इथे खरेदीसाठी उपलब्ध आहेत. या बाजारातून अवघ्या पंधरा दिवसात दहा ते पंधरा कोटी रुपयांची उलाढाल होते. घोड्यांच्या विक्रीव्यतिरिक्त यंदा चेतक फेस्टिवल अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. देशातील सर्वात उंच आणि महागडे घोडेही या यात्रेत पाहायला मिळणार आहेत. घोड्यांसाठी प्रसिद्ध नसलींचा पंजाब, मारवाड, काठियावाड, सिंध, गावठी समावेश असल्यामुळे अश्वप्रेमींना इथे उत्कृष्ट घोडे निवडण्याची संधी मिळते. सारंगखेड्याच्या या घोडे बाजाराला सिनेसृष्टीतील कलाकार, राजकारणी तसेच देशभरातील अश्वप्रेमी आवर्जून भेट देतात. आज यात्रेच्या पहिल्या दिवशी सुमारे एक लाखाहून अधिक भाविकांनी या परंपरेचा आनंद घेतला. घोड्यांच्या बाजारामुळे सारंगखेडा हे गाव देशभरातील अश्वप्रेमींचे हॉटस्पॉट बनले आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.